नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही वुमन्स डेचं celebration बघणार आहात. आपल्या यूट्यूब फॅमिलीतील माझ्या सगळ्या गोड आणि सुंदर मैत्रिणींना, तसेच ज्या कोणी नवीन कोणी माझ्या मैत्रिणी असतील, ज्या आपल्या चॅनलवर नवीन आहेत, अशा सगळ्या गृहिणींना माझ्याकडून वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे वुमन्स डेचं celebration जे आहे ते आम्ही सगळ्यात आधी सरस्वती मातेच्या पूजनाने केलं आणि इथे तुम्ही बघू शकता सगळ्या गृहिणींनी मस्त छान अशा तयाऱ्या केल्या. आणि आज आमची ही थीम होती की आम्ही मस्त महाराष्ट्रीयन लुकमध्ये तयार व्हायचं आणि सगळ्यांनी काठपदराची साडी आणि नथ ही वेअर करायचीच, कारण ती आपल्या महाराष्ट्राची शान आहे. तसं तर बऱ्याच सगळे सण असतो ते आम्ही अशी सेलिब्रेट करत असतो एकत्र येऊन. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं की असं थोडे दिवस झाल्यानंतर आम्ही पार्टी वगैरे करत असतो, पण आजचंही celebration थोडंसं वेगळं आहे. कारण बघा, प्रत्येक घरांमध्ये एक मुलगी असतेच आणि त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांना आई म्हणून, एक महिला म्हणून किंवा एक रिस्पॉन्सिबल पॅरेंट्स म्हणून आपल्याच घरातून आपल्याला हे बदल करायचे आहे. तेव्हाच हळूहळू कुठेतरी समाजसुद्धा बदलायला लागेल. तर महिला दिनाबद्दल, मुलींच्या सुरक्षिततेबद्दल बोलत असताना प्रत्येक मुलीने फायनान्शियली, फिजिकली आणि इमोशनली एकदम सक्षम असायला हवं. म्हणजे कुठल्याही परिस्थिती त्यांना व्यवस्थित हाताळता यायला हवी. यासाठी आपल्याला जेव्हा ते लहान असतात तेव्हापासूनच आपण प्रयत्न करायला हवे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या त्यांना स्वतः हँडल करू द्यायच्या. तर चला आता इथे ना सरस्वती पूजन झाल्यानंतर जी ज्या आमच्या एरियातल्या मुली आहेत त्यांच्या हाताने सगळ्यांकडून दीप प्रज्वलन केलं आणि सगळ्यांनी सरस्वती वंदना केली. आजचा हा जो प्रोग्राम आहे तो घराच्या अगदी जवळच आहे आणि टायमिंग आम्ही साडेदहाचा ठेवला होता, पण जमत जमत तयारी करत साडे अकरा वगैरे होऊन गेले. तर कसं असतं ना, घरातून निघताना सगळ्यात आधी आपल्याला घरातील सगळ्यांसाठी सगळं करून आणि घरातलं सगळं आवरून जावं लागतं. नाहीतर मग आपण कुठेही गेलो तरी आपला अर्धा जीव हा घराकडेच अडकलेला असतो की माझं हे बाकी आहे, ते बाकी आहे. मग आपण जॉब करत असो, कुठे काही एन्जॉय करायला गेलो असो की कुठेही असो, प्रत्येक गृहिणीचं असंच असतं की घराकडे अर्धा जीव आपला असतोच. पण हे सगळं करत असताना आपल्या स्वतःकडेही आपण तितकं लक्ष द्यायला पाहिजे, कारण आपणच आपली फर्स्ट प्रायोरिटी आहोत. जर आपणच आपल्या गोष्टींना महत्त्व दिलं किंवा आपला जो स्वाभिमान आहे तो आपण स्वतः जपायला हवा, म्हणजेच आपला रिस्पेक्ट जर आपण केला तरच आपल्याला बाकीचे सुद्धा रिस्पेक्ट देतात. नाहीतर आपण जर आपला स्वतःचा रिस्पेक्ट केला नाही तर बाकीचे सुद्धा आपल्याला काही रिस्पेक्ट देत नाही. हे सगळ्यांनी आपण महिलांना बऱ्याच वेळा अशा काही गोष्टी अनुभवायला येतात. कारण बघा, आपण घरात असतो आणि काही मुलं असतील, मिस्टर असतील, सगळे बाहेर जातात, तर एनी टाईम आपण सगळ्यांसाठी अवेलेबल असतो. तर कुठेतरी आपल्याला आपला स्वाभिमान कधी ना कधीतरी दुखावतो. तर हा अनुभव सगळ्यांनी एकदा तरी घेतलेलाच असेल असं मला वाटतं. तर त्याचमुळे मग आपल्या ज्या गोष्टी आहे ज्यामध्ये आपलं मन रमते किंवा ज्याच्यातून आपल्याला आनंद मिळतोय त्यासाठी आपण वेळ काढायला हवा.
तसेच स्वतःची काहीतरी ओळख निर्माण करण्यासाठी आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी सगळ्यात आधी आपणच आपल्या सगळ्या गोष्टींना फर्स्ट प्रायोरिटी द्यायची, तरच आपण काहीतरी करण्यासाठी धडपड करू शकतो. नाहीतर घरातली कामं, नवरा, मुलं, संसार यामध्ये आपण इतके गुरफटून जातो की आपल्याला आपल्याच कुठल्या गोष्टीचं महत्त्व राहत नाही. आणि बघा, आयुष्य हे एकदाच मिळत असतं आणि जेव्हा एक आपली वेळ निघून जाते त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की अरे माझं खूप साऱ्या गोष्टी अशा आहे ज्या माझ्या करायच्या राहून गेलेल्या आहे. मग त्यावेळेस वेळ परत येते का? तर नाही. म्हणूनच मग मस्त असं एन्जॉय करा, सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज सांभाळून थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा काढा.
आपले जे स्पेशल गेस्ट आहे, अतिथी आहे सुनीता भाभी, ज्या राजस्थानी आहे आणि आज त्यांनी महाराष्ट्रीयन पेहराव केलेला आहे खास महिला दिनाच्या दिवसासाठी, म्हणून त्यांचं आज महिला दिनाच्या दिवशी खूप खूप स्वागत.
महिला दिवसाने खूप खूप शुभेच्छा.
ओ धन्यवाद.
हे घे बरं, हे घेशील बरं. दिन क्या सब सब शुभेच्छा, शुभकामनाएं सभी बहुओं बेटियों को.
धन्यवाद.
आज आईचं ऑपरे म्हणजे कालच आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, पण ती खास तुमच्या सर्वांसाठी शुभेच्छा द्यायला आली आहे. ठीक आहे, आणि माझ्या आईला बी खूप खूप शुभेच्छा.
तर चला आता इथे सगळं फोटोशूट झालं, सगळ्यांना विश केलं आणि त्यानंतर इथे मुलांना खूप जास्त भूक लागल्या होत्या, तर मग सगळ्यांना आधी बसवून दिलं, कारण मग ते खूप हळूहळू जेवतात किंवा मग ते चिडचिड करायला लागतात. तर इथे सगळे लहान मुलं जमले होते. तर आजचा मेनू जो होता तो इडली, सांबार आणि ढोकला असा होता. आणि हे जे मेन्यू होतं ते बाहेरूनच ऑर्डर केलेलं होतं, कारण मग बनवण्यामध्ये भरपूर वेळ चालला जातो आणि मग एन्जॉय करणं राहून जातं. तर बऱ्याच वेळा पार्टी जेव्हा करतो तर आम्ही स्वतः बनवतो सगळे मिळून, पण यावेळेस तसं केलं नाही, कारण आजच्या पार्टीमध्ये ना काही गेम्स वगैरे ऑर्गनाईज केलेले होते, तर ते सगळं खेळण्यासाठी मग वेळ मिळायला हवा. कारण मग बघा मिस्टरांची ड्युटी पण प्रत्येकीच्या घरी कोणाची डे शिफ्ट असते, कोणाची नाईट शिफ्ट असते. तर जसं मी तुम्हाला म्हटले की सगळ्या जणींचं अर्धं लक्ष घरी अडकलेलं असतं, तर मग इथून जाऊन लगेच अजून नाईट शिफ्टचं टिफिन वगैरे बनवा, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अडकून जातो. त्याचसाठी मग किमान पाच ते साडेपाचपर्यंत तरी सगळं काही आवरलं पाहिजे असं काहीसं प्लॅनिंग होतं. तर चला आता इथे मस्त गेम वगैरे सुरू झालेले आहेत.
वहिनी सर्वांना बघू समोरून
समोरून घ्या असं.
सपना सपना बाजू हो जाओ.
घ्या ना. हात लावायचा नाही, चिव द्यायचा नाही.
हळू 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 हळू.
Very good very good very good.
Time देखो दीदी.
तर या गेममध्ये ना आम्ही असे तीन तीनचे ग्रुप केले आणि त्या तिन्ही ग्रुपमधून मग ज्या कोणी विनर झाल्या त्यांच्यामध्ये अजून एकदा कॉम्पिटिशन लावली. असं करत त्या एक ज्या ताई होत्या त्या इथे विनर झालेल्या होत्या.
ये फायनल.
आणि हा गेम खेळून झाल्यानंतर आम्ही संगीत खुर्चीचा गेम ठेवलेला होता, कारण भरपूर मोकळी अशी जागा आहे आणि इतक्या सगळ्या जणी असल्यावर हा जो गेम आहे तो बेस्ट वाटला आम्हाला. तर ते सगळं खेळून झाल्यानंतर इकडे आम्ही मस्त असा डान्स केला. तर चला इथे संगीत खुर्चीचा गेमसुद्धा ओव्हर झाला आणि ज्या स्वाती कळसकर म्हणून या शेजारी ज्या ताई राहतात त्या इथे विनर झालेल्या आहेत. आणि नंतर मग आम्ही इथे सगळेजण जमलो आणि मग सगळ्यांनी एकत्र असा डान्स केला. आमच्या इथे ना सगळ्या जणी ह्या वेगवेगळ्या भागातल्या आहे, म्हणजे नाशिक असेल, धुळा असेल, यू पी असेल, गुजरात असेल, हरियाणा, अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या लेडीज आहे आणि सगळ्या जणी वेल एज्युकेटेड आहे. हे सांगण्याचा मला खूप जास्त अभिमान वाटतो. याचमुळे आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे कल्चर असतात ते थोड्याफार प्रमाणात इथे बघायला मिळतात. अशा प्रकारे आजचा जो वुमन्स डे आहे तो आम्ही सगळ्यांनी सेलिब्रेट केला. तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना आणि आपल्या चॅनलवर ज्या नवीन असतील तसेच आपल्या यूट्यूब फॅमिलीला वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अपेक्षा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.